मुख्यमंत्री मोहन भागवतांशी चर्चा करणार. MOA अध्यक्ष होताच अजित पवारांची जीभ घसरली. उपमुख्यमंत्री ajitpawar यांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा बिनविरोध निवड झाली आहे. तर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची वरिष्ठ उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर ajitpawar यांनी म्हटलंय की उद्याच्याला थोडंसं काही निवडीच्याबद्दल आम्हाला मुख्यमंत्री मोहन भागवत यांच्याशी पण चर्चा करायची आहे. या अनपेक्षित वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. निवडणुकीपूर्वी सर्व उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने निवडणूक बिनविरोध झाली. असोसिएशनच्या 29 सदस्यीय कार्यकारिणीची निवड केली जाणार असून यात खेळाडूंना आणि विविध संघटनांना प्राधान्य दिलं जाईल असं ajitpawar यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच असोसिएशनच्या आर्थिक कारभारात पूर्णतः पारदर्शकता ठेवली जाईल असे आश्वासन त्यांनी दिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.